आणि मग उपाशी राहावं लागतं. म्हणून अनुमान, भूक आहे ना तो किती आहे काढा, किलोमध्ये टाका, बघा किती किलो आहे, नाही सांगता येत. अनुमान काढायचं असतं ते ते अनुमान काढायला माणसाने शिकलं पाहिजे, कारण त्याला विवेक नावाची शक्ती परमेश्वराने दिले. त्या विवेकाच्या जोरावर सगळ्याच गोष्टी तोलू मापून घे, सगळ्या गोष्टी दाखवता येणार नाहीत बाबा. चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे, सगळ्या तुझ्या समोर नाही आणता येणार. पुन्हा ही सृष्टी दोन भागामध्ये विभागली गेलेली आहे, सजीवामध्ये निर्जीवामध्ये. निर्जीवामध्ये सुद्धा आहे ना तो. म्हणून तर सांगितलं ना, तुझा सगुण म्हणो की निर्गुण ए, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. सगुण आणि निर्गुण ही त्याचीच रूप आहेत. तोच संपूर्ण चराचरामध्ये आहे, तोच आपल्याला बुद्धी देतो, तोच आपल्याकडून करून घेतो. फक्त मनुष्य योनीमध्ये स्पेशल काय, तर जे करायचं त्याची इथे तुम्हाला निवड करण्याची संधी ठेवलेली आहे. बाकीच्यांना कुणाला संधी नाही आहे. तुम्ही निवडू शकता, वाईट बरं निवडू शकता, सार असार शोधू शकता. याच्यासाठी विवेक नावाची जी शक्ती दिली तिचा वापर करा आणि सार असार निवडा. खरंच मनुष्य जन्म कशासाठी आहे? मी बायको मुलं संसार प्रपंच करतोय, पण माझं काहीतरी अंतिम उद्दिष्ट असलं पाहिजे ना, मला माझ्यासाठी काहीतरी करता आलं पाहिजे ना. अशा प्रकारे जाणण्यासाठी विवेक दिलाय आणि त्या विवेकानं जाणून घ्या की मी बरोबर चाललोय की चुकीच्या मार्गाने चाललोय. तुमचा आरसा तुम्ही याच अभंगामध्ये सांगितलं ना, जो जो जसं कर्म करेल त्या प्रकारे त्याला फळ मिळणार आहे. अभंगामध्ये काय म्हटलंय बघा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जसं कर्म त्याप्रमाणे फळ मिळणार, फळ ईश्वरच देणार. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीतिभ्रष्ट. यमान अपमान अहंकार मोठेपणा याच्यासाठी कधी कधी आपण आपला विवेक घाण ठेवतो आणि या क्षणिक सुखासाठी नको त्या गोष्टी करतो, या करायला नको आहेत त्या गोष्टी करतो. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीतिभ्रष्ट, कुणी जीवन कुणी त्यागे जीवन आपले दुःख जगी करण्यात नष्ट. म्हणजे काही लोक असे सुद्धा आहेत आणि काही लोक असे सुद्धा आहेत. चार लाख प्रकारचे लोक आहेत म्हणून ताईंनी सांगितलं ना.
त्या प्रवृत्ती आहे. म्हणून त्या प्रवृत्तीमधून आपली सुटका करून घेतली पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे की मी जास्तीत जास्त माझ्यामध्ये शुद्धता कशी आणेन, पवित्रता कशी आणेन, माझं अंतःकरण शुद्ध कसं करेन. आणि हे अंतःकरण शुद्ध झाल्याशिवाय देव कधीच दिसणार नाही. आपल्याला कधी गंज येतो अहंकाराचा हे कळत नाही. आपल्याला वाटतं मला कुठे आलाय, वेड्यासारखी परिस्थिती आहे. वेड्या माणसाला आपण जर विचारलं तर तो म्हणतो मी वेडा कुठे आहे. वेडा माणूस म्हणत असतो मी वेडा कुठे आहे, मला तुम्ही वेडा का म्हणता. पण तो प्रत्यक्षात वेडा असतो, त्याला वाटत नाही की मी वेडा आहे म्हणून. तसं आपलं प्रत्येकाचं आहे, तुमचं माझं सगळ्यांचंच आहे की आपण या अहंकारामुळे, अहंकार अज्ञानातून जन्म घेतो, म्हणून हे अज्ञान दूर ठेवलं पाहिजे. आणि गुरु हा परमात्मा आहे असं समजून त्याने जे सांगितलं त्या मार्गाने जर आपण गेलो तर मला वाटतं आपला उद्धार होणं सहज शक्य आहे. आणि या समासातून काय शिकायचं तर जाणता आलं पाहिजे. सगळ्या गोष्टी दाखवता येणार नाही, सगळ्या गोष्टी.